महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठी अपडेट. पेन्शनर असोसिएशन पुणे मार्फत प्रसिद्धीपत्रक निर्गमित. राज्यातील पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे निवृत्ती वेतनधारक संदर्भात सध्या व्हायरल होत असणाऱ्या मेसेजबाबत महाराष्ट्र पेन्शनर्स असोसिएशन पुणे मार्फत प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आले आहे. सदर प्रसिद्धीपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की निवृत्तीवेतनधारकांना आठवा वेतन आयोग व DA वाढ मिळणार नसल्याचे केंद्र शासनाच्या अर्थसंकल्पात सुधारणा अशा प्रकारचा मेसेज सोशल मीडियावर दिले जात आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की दिनांक 31 डिसेंबर 2025च्या अगोदर जे कर्मचारी निवृत्त झाले आहेत त्यांना यापुढे आठवा वेतन आयोग व DAमध्ये देण्यात येणारी वाढ मिळणार नसल्याचे मेसेज व्हॉट्सॲपवर येत आहेत. त्याचबरोबर दैनिक लोकमत वर्तमानपत्रामध्ये देखील दिनांक 29 मे 2025 रोजी सदर आशयाची बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदर बातमी व व्हॉट्सॲपवरील बातमीमध्ये तथ्य नसल्याचे स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. कारण केंद्र सरकारचे राज्य अर्थमंत्री पंकज चौधरी यांनी दिनांक 1 मे 2025 रोजी माननीय श्री एन शण्मुगम खासदार यांना लेखी पत्राद्वारे कळविले आहे की भारताच्या एकत्रित निधीमधून पेन्शन देण्यावरील खर्चासाठी CCS pension नियम व तत्वाच्या प्रमाणीकरण संबंधीचा कायदा विद्यमान पेन्शन नियमांचे प्रमाणीकरण आहे व विद्यमान नागरी अथवा संरक्षण पेन्शनमध्ये बदल अथवा बदल करत नाही. केंद्र सरकारने जानेवारी 2025मध्ये आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. आठव्या CPCमध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन व इतर लाभांशी संबंधित मुद्द्यावर योग्य शिफारसी केल्या जातील असे पत्रक दिनांक 1 मे 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तसेच केंद्र सरकारच्या प्रचलित धोरणानुसार केंद्र सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या वेतन आयोग व महागाई भत्त्यांमध्ये होणारी वाढ व इतर फायदे देतील ते राज्य शासनाला त्यांचे सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचाऱ्यांना लागू करण्याचे धोरण आहे. त्यामुळे निवृत्तीवेतन धारकांना आठवा वेतन आणि DA मिळणार नसल्याच्या बातमीवर विश्वास न ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
धन्यवाद. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole.